कुरुंदवाड येथे हनुमान मंदिर प्राण प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा. कुरुंदवाड येथील पश्चिममुखी श्री हनुमान मंदिराचा भव्य जीर्णोद्धार करून नव्याने श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना व धार्मिक विधीनुसार कलशारोहण स्थापना करण्यात आली. या सोहळ्यात संपूर्ण कुरुंदवाड नगरी श्रद्धेच्या वातावरणात न्हावून निघाली. परमाधिकार परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या हस्ते कलशारोहण सोहळा संपन्न झाला.
या सोहळ्यात उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करताना परमात्मराज महाराज म्हणाले, हनुमान हे भक्ती, शक्ती आणि शौर्याचं प्रतीक आहे. त्यांच्या उपासनेने संकटावर मात करता येते. जीर्णोद्धारित मंदिर ही केवळ वास्तू नव्हे, तर संपूर्ण समाजाच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी एक प्रेरणा मंदिर आहे. या मंगलमय सोहळ्याची सुरुवात सोमवारी पहाटे मंगलाष्टक आणि विशेष पूजापाठाने झाली. मंदिरात अभिषेक, हनुमान चालिसा पठण, सहस्त्रार्चन व महापूजा यासारख्या धार्मिक विधी मोठ्या भक्तिभावाने पार पडल्या. चांदीच्या रथातून कलशाची नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. टाळ, मृदुंग आणि हरिनामाच्या गजरात कलश यात्रा अत्यंत भव्य स्वरूपात पार पडली. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत मंगल कलश घेऊन शोभायात्रेत सहभागी घेतला, तर पुरुष भक्तांनी जय श्रीराम आणि हनुमानाच्या जयघोषाने संपूर्ण शहर दणाणून सोडले. मंदिराच्या शिखरावर पारंपरिक विधीनुसार कलशारोहण करण्यात आले. शुभ मुहूर्तावर परमात्मराज महाराजांच्या हस्ते हा विधी पार पडला. त्यानंतर महाआरतीचा सोहळा झाला. शेकडो भक्तांनी सामूहिक प्रार्थना केली. या धार्मिक सोहळ्याच्या निमित्ताने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भक्तांनी हजारो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. या भव्य सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिर समिती, नागरिक आणि विविध भक्तगणांनी विशेष मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.